नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी मऊ सिल्क साडी वेअर केली आहे. काठपदराची साडी आहे, ब्रायडल वेअर आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, खूप सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर आहे. या साडीची किंमत जरी तीन हजार असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशेला मिळणार आहे. इतकी सुंदर साडी डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मिळते, विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ऑरेंज कलर आणि त्याला ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर आणि त्याला पण ब्ल्यू कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला देखील रेड कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही साडीवरती डिझाईन पाहू शकताय, पूर्ण साडी ही भरलेली आहे. पॅरेट ग्रीन कलर असला तरी त्याच्यात आपल्याला रेड आणि ब्ल्यूचे बुटी वर्क पाहायला मिळतंय. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरती सुंदर असं डिझाईन आहे, हेवी पदर दिलेला आहे आणि तितकं सुंदर टॅसल्स देखील दिलेले आहेत. एक ब्रायडल वेअर साडी आहे. आता वटपौर्णिमा आहे ते तेव्हा जे कोणी न्यूली ब्राईड आहे त्यांच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे. लाईट वेट साडी आहे आणि दिसायला तितकीच सुंदर आहे आणि फक्त पंधराशेत मिळते. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे आणि तसेच काठपदराच्या साड्यांचं देखील कलेक्शन आहे. आणि काठपदराच्या ऑलमोस्ट सगळ्या साड्यांवरती फिफ्टी पर्सेंट किंवा थर्टी टू ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा लवकर व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.